6 सुटण्यासाठी सज्ज. पारदर्शक असं मैदान भुगावकरांचं. एक आदत एक बैल आणि या मैदानातील सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये काटा किरसी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर गाडी पळते. खडकवासलाकरांचा बाजी पळतोय, परंतु पाड्यालनं येऊन दुसरा चिटकला. निकाल गेला पंचांकडं. कोणी बाजी मारली सेमी 6 मध्ये? वळवा चला सेमी फायनल 7 वळवा. वळवा चला सेमी फायनल 7 या मैदानातील वळवा. अय उड्या मारणार इकडे याव, खालून घ्या तळातून. अय बारकी पोर सावकाश पडशील. ऐकलं का तुम्ही जे बोलले ते त्यांनी ऐकलं, परंतु ऐकून न ऐकल्यासारखं करणार. या ठिकाणी हॉटेल शौर्यवाडा उरुळी कांचन शंकर शेठ अंडे अंडेवाडीकर यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी 500 रुपयाचा बक्षीस आलाय. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. तेव्हा पंच तिथं बघत्यात, जावा तुम्ही त्यांच्यापाशी पडदिशी. काय दाखवायचे ते आत्ताच दाखवा त्यांना तिथं.
नाही गेला, नाही गेला. बैलाने वाढला. नाही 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 गेला. असा वरतून आला आहे
वाढला. अय निकालाव थांबलेले गाववाले खाली बघा, गाड्या वळल्या. सेमी 7 सुटण्यासाठी सज्ज झाला. आम्ही शेठ थोडं थोडं घ्या, सगळे मागे घ्या. सेमी या मैदानातील 7 सुटण्यासाठी सज्ज. 1ला मुळशीकर, 2ला उंबरवाडी, 3ला माळुंगे, 4ला इंगवले बंधू, 5 वरती खेसरे आणि 6 वरती डोंजे. निकाल लावले, फक्त थोडं थोडं मागे यावं, कारण पंच आपल्यालाच निकाल द्यायला अडचण येणार.
पळून आला की एकटा.
सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रणवीर मोती फॅन्स क्लब पैलवान सुहास शेठ मारणे.